आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस मार्चला आलेली आहे होलिका पौर्णिमा. तर या दिवशी होळीचा सण साजरा केला जाणार आहे. तर बघा, होळीचं अत्यंत महत्त्व असतं हे सगळ्यांनाच माहीत आहे. या दिवशी पौर्णिमा असते आणि या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा अजून तुमच्या कुठल्याही अडचणींसाठी जर तुम्ही काही खास उपाय केले तर नक्कीच त्याचा खूप चांगला प्रभाव हा आपल्या घरावरती पडत असतो. मग घरामध्ये आजारपण असू द्यात, कुठलाही प्रॉब्लेम असू द्यात, पैसा टिकत नाही आहे, मुलं सतत चिडचिड करतायत, आजारपण आहे, मुलांची प्रगती होत नाही आहे, आपली स्वतःची प्रगती होत नाही आहे, जे हवं असतं आपल्याला ते मिळत नाही, किंवा मग कामामध्ये सतत विघ्न येतात, प्रॉपर्टीची कामं अडकतात, तर असे अनेक प्रॉब्लेम असतात, समस्या असतात. तर बघा, होळीची जी पौर्णिमा आहे ती अत्यंत प्रभावी असते या उपायांसाठी, कारण ज्या त्या दिवसाचे जे उपाय असतात, ज्या त्या दिवसाचा प्रभाव असतो, त्यामुळे हे उपाय जे आहेत ते तुम्ही चुकवायचे नाहीत. तुम्ही जर म्हटलात की राहू देत, मी आता होळीच्या दिवशी करत नाही, नंतर कधीतरी करतो, पुढच्या पौर्णिमेला करतो, तर बघा तेवढा प्रभाव या उपायांचा जाणवत नाही. त्यामुळे जे सांगितलेले उपाय आहेत ते ज्या त्या तिथीला अवश्य तुम्ही करा. आता हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगणार आहे, अत्यंत प्रभावी उपाय आहे. घरामध्ये सुख समृद्धी भरभराट सगळ्यांना हवी असते, तर यासाठी आणि घरामधलं जे काही अशांती आहे, अलक्ष्मी आहे ती दूर जाण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा आपल्याला होली पौर्णिमेला म्हणजेच होळीच्या दिवशी करायचा आहे. पण बघा, संध्याकाळी हा उपाय आपल्याला सहा वाजता करायचा आहे. आता समजा तुम्हाला काही कारणांमुळे सहा वाजता वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरात होळीच्या दिवशी कधीही हा उपाय करू शकता. अगदी सक सं सकाळी तुम्ही नऊ वाजल्यापासून करू शकता. पण बघा, शक्यतो हा उपाय जो आहे तो संध्याकाळी सहा वाजता करा. म्हणजे होळी पेटवायच्या आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी अशी एक वस्तू सांगितलेली आहे जी आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही खायची नाही आहे. कुणी जर तुम्हाला ही वस्तू दिली तर तुम्ही बिलकुल ती खाऊ नका. तर आपण ते व्हिडिओच्या शेवटी बघूया. आधी बघूया की आपल्याला होळी पौर्णिमेच्या संध्याकाळी सहा वाजता काय उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. मग तुम्ही मातीची पणती घ्या किंवा तुम्ही कणकेचा देखील दिवा बनवू शकता. फक्त कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ टाकू नका. मीठ न टाकता हा दिवा बनवायचा आहे. थोड्या मोठ्या साईजचा तुम्ही बनवू शकता किंवा मातीची पणती तुम्ही घेऊ शकता. यासाठी बघा आपल्याला दोन दोन वाती लागणार आहेत, म्हणजे दोन वातींची एक वात अशी बनवायची आहे आणि अशा तुम्हाला दोन वाती बनवायच्या आहेत.
म्हणजेच या ठिकाणी आपल्याला चार वाती लागणार आहेत. दोन वातींची मिळून एक वात बनवायची आहे आणि अशा चार वातींचे तुम्हाला काय करायचे आहे, जोड वाती बनवून त्याच्या दोन वाती तयार करायच्या आहेत. आता बघा, या दोनही वाती आपल्याला या, याचं जे तोंड आहे ते पूर्वेकडे करायचं आहे. तर असा दिवा घ्यायचा आणि त्याच्या ज्या वाती आहेत त्या अशा प्रकारे पूर्वेकडे होईल त्याचं तोंड असं आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल वापरायचं आहे. आता तिळाचं तेल नसेल तर घरातलं तुम्ही जे कोणतं तेल देवपूजेसाठी वापरता ते वापरलं तरी चालेल, पण शक्यतो प्रयत्न करा की तिळाचं तेल तुम्ही याच्यामध्ये वापरू शकाल. तर असं आपल्याला काय करायचं आहे, तिळाचं तेल यामध्ये टाकायचं आहे आणि एक तुम्हाला डिश घ्यायची आहे किंवा प्लेट घ्या घरातील, त्यावरती दोन विड्याची पानं ठेवायची आहेत आणि या विड्याच्या पानावरती तांदळाचं आसन देऊन तुम्हाला त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, वातींचं जे तोंड आहे ते पूर्वेकडे आलं पाहिजे. आता पानांची जी देठं आहेत ते आपल्या घराकडे करायचे आहेत आणि दिव्याची जे वाती आहेत त्यांचे तोंड जे आहे ते पूर्वेकडे करायचं आहे. आता दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला यामध्ये अकरा काळ्या उडदाचे जे दाणे आहेत ते टाकायचे आहेत. बघा, पांढरं उडीद नाही, जे काळं उडीद असतं तर त्याचे अकरा दाणे तुम्हाला याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हात जोडून जी कोणती तुमची इष्टदेवता आहे, कुलदैवता आहे त्यांचं स्मरण करायचं आहे. किंवा मग तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा जप तुम्ही एकशे आठ वेळा करा किंवा अकरा वेळा करा, पण तुम्हाला अवश्य तुमच्या इष्टदेवतेचा किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांचा जप मात्र तुम्हाला करायचा आहे. आणि माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचा वास राहू द्यात, माझ्या घरामधली जी काही अशांती अलक्ष्मी आहे ती निघून जाऊ द्यात आणि माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये प्रवेश करू द्यात, माझ्या घरामधली नकारात्मक ऊर्जा निघून जाऊ द्यात, अशी तुम्हाला मनोमन पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. आता बघा, जर तुम्हाला काळे उडीद मिळाले नाहीत तर मग काय करायचं, तर उपाय केला तर चालतो का? तर बघा, जरी तुम्हाला काळे उडीद नाही मिळाले तरी तुम्ही नाही वापरले तरीही चालतील. फक्त तुम्ही अशा प्रकारे द्विमुखी दिवा लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे मिळाले तुम्हाला काळे उडीद तर अवश्य तुम्ही ते घेऊन ठेवा. आता तुम्ही व्हिडिओ मी थोडासा लवकर टाकलेला आहे कारण या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला जर आपण या जमवून ठेवल्या तर नक्कीच आपल्याला उपाय जो आहे तो खूप सोप्या पद्धतीने करता येतो. त्यामुळे तुम्ही जे किराणा मालाचं दुकान असतं त्यामध्ये काळे उडीद सहज मिळतात, तर तुम्ही ते घेऊन ठेवा, पणती पण तुम्ही आणून ठेवा किंवा मग त्या दिवशी कणकेचा दिवा बनवा आणि असा दिवा आपल्याला संध्याकाळी सहा वाजता प्रज्वलित करायचा आहे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर. मुख्य जे प्रवेशद्वार आहे आपलं त्याच्या बाहेर तुम्हाला असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही उजव्या बाजूला करा किंवा डाव्या बाजूला करा, फक्त द्विमुखी दिव्याची जे दोन्हीही वाती आहेत त्या मात्र पूर्वेला त्याचं तोंड झालं पाहिजे. आता बघा, संध्याकाळी हा उपाय मी तुम्हाला सांगितला आहे, होळी पेटवायच्या आधी तुम्हाला हा करायचा आहे. सकाळी जरी तुम्हाला करायचा असला तरी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे समजा तुम्हाला संध्याकाळी वेळ नाहीये हा उपाय करायला, तर तुम्ही दिवसभरात कधीही असा दिवा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावू शकता. फक्त होळी पेटवायच्या आधी तुम्हाला हा दिवा तुमच्या मुख्य द्वाराच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे प्रज्वलित करायचा आहे. गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये असं चालणार नाही, तर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये एक कापराचा तुकडा छोटासा तुम्हाला टाकायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तरीही चालेल, साधा असेल तरीही चालेल. तर हा दिवा असा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि होळी पेटवून झाल्यानंतर तुम्ही रात्री साडेनऊ किंवा मग दहा वाजता होळीजवळ तुम्हाला जायचं आहे किंवा होळी पेटवून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे एक पंधरा वीस मिनिटांनी, अर्ध्या तासांनी देखील करू शकता. तर हा दिवा उचलायचा आहे. जी विड्याची पानं आपण ठेवलेली आहेत ती देखील उचलायची आहेत आणि विड्याच्या पानावरतीच हा दिवा असा उचलून घ्यायचा आहे आणि तुम्हाला होळीच्या जवळ जायचं आहे. तिथे जाऊन देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीने वास करावा, जे काही आर्थिक समस्या आहेत किंवा माझ्या घरामध्ये वादविवाद भांडणे आहेत, जे काही नजरदोष आहेत, वाईट ज्या काही शक्ती आहेत त्या सर्व या होळीच्या अग्नीमध्ये नष्ट होऊन जाऊ द्यात. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तो तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. तर नक्की हा सर्वांनी उपाय करून बघा. होळीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. होळी पेटवायच्या आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि होळी पेटवून झाल्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तो होळीमध्येच अर्पण करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे आणि फक्त आपण होळीच्या दिवशीच हा उपाय करू शकतो, त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता बघूया की कोण कोणती जी वस्तू आहे ते आपल्याला होळीच्या दिवशी कुणीही आग्रह केला तरी चुकूनही खायची नाही. बघा, काही जे पदार्थ असतात त्यामधून वशीकरण किंवा अनेक टोटके केले जातात आपल्या घरातील लक्ष्मी खेचून घेण्यासाठी किंवा आपल्या घरामधले सुख समाधान शांती हे सर्व घेण्यासाठी देखील हे टोटके बरेच जण करू शकतात. त्यामुळे तुम्ही या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. असं म्हणणार नाही मी की सगळेच जण वाईट असतात, पण आपल्याला स्वतःला जाणवतं की कोण चांगल्या वृत्तीने आपल्याला काय देत आहे आणि कोण वाईट वृत्तीने देत आहे. तर बघा, पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे वेलची. होळीच्या दिवशी, होळी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही तुम्हाला कोणी वेलची दिली, आता वेलची तर कोणी अशी डिरेक्टली देणार नाही, पण वेलचीचा चहा म्हणा किंवा वेलचीचे मसाला दूध म्हणा, जर तुम्हाला कोणी दिले, घरामध्ये आणून दिले किंवा घरी बोलवून दिले, तर तुम्ही त्या दिवशी प्लीज ती वस्तू खाऊ नका किंवा त्यांना तुम्ही नकार द्या की मी ही वस्तू घेऊ शकत नाही किंवा खाऊ शकत नाही. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे पांढरी बर्फी किंवा जे पेढे असतात, पांढरे पदार्थ जे असतात, दही भात म्हणा किंवा दूध भात म्हणा, खीर, तर अशा ज्या वस्तू आहेत जर या तुम्हाला कोणी या दिवशी देत असेल असेल तर त्या दिवशी या वस्तू खाऊ नका तुम्ही, कारण पांढऱ्या वस्तूंमधून अशा प्रकारचे जे काही टोटके असतात ते जास्त प्रमाणामध्ये केले जातात. त्यामुळे या दिवशी दुसऱ्यांनी दिलेले जे काही पांढरे पदार्थ आहेत, विशेष करून गोड मिठाई, पांढरी मिठाई, ते आपल्याला खाणं टाळायचं आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे पानाचा विडा. या दिवशी आपल्याला पानाचा विडा देखील कुणी दिलेला असेल तर चुकूनही तो खायचा नाही, कारण कोण कुठल्या वृत्तीने काय करत आहे हे आपल्याला कळत नसतं. त्यामुळे या दिवशी तरी आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत, थोडीशी काळजी घ्यायची आहे, या गोष्टींपासून आपल्याला लांब राहायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये अशा गोष्टी केल्याने निगेटिव्हिटी येत असेल तर या दिवशी या गोष्टी ज्या आहे त्या करणं थोडंसं टाळायचं आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. लवंगाचा देखील चहा किंवा अशा वेगवेगळ्या खाद्यपदार्थांमधून, गोडाच्या पदार्थांमधून लवंग ही टाकली जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला या दिवशी कोणी दिलेल्या लवंग असतील किंवा लवंग घालून दिलेला काही चहा असेल किंवा मसाला चहा, मसाला दूध असेल तर ते देखील खायचं नाही. तर बघा, या दिवशी तुम्हाला अशा पद्धतीने कोणीही तुम्हाला समजा पुरणाची पोळी समजा दिली, आता पुरणपोळी बऱ्याच घरांमध्ये केलीच जाते या दिवशी, तर समजा दिली गेली तुम्हाला तर काय करा तुम्ही, निदान त्या दिवशी तरी ती वस्तू खाऊ नका, थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे, तुम्ही दुसऱ्या दिवशी ती वस्तू खाऊ शकता. तर बघा, या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला शक्यतो या दिवशी दुसऱ्याने दिलेल्या असतील तर त्या खायचं टाळायचं आहे. आपण स्वतःच्या पैशाने विकत घेऊन खरेदी करून या खाऊ शकतो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना द्विमुखी दिव्याचा हा उपाय होळीच्या दिवशी अवश्य करता येईल. आणि त्याचबरोबर कोणत्या वस्तू आपल्याला खायच्या नाही आहेत होळीच्या दिवशी कोणीही दिलेल्या तर त्या देखील कळतील आणि नक्कीच या व्हिडिओचा कोणाला तरी नक्कीच वापर होईल, त्यांच्या देखील अडचणी समस्या दूर होतील आणि नक्कीच या व्हिडिओचा खूप चांगला वापर सर्वांना होईल.